हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी खुशखबर खुशखबर खुशखबर. नोव्हेंबरचा हप्ता म्हणजे सतरावा हप्ता तुमच्या अकाउंटमध्ये क्रेडिट झालेला आहे. तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींच्या अकाउंटमध्ये ते पैसे आलेले आहेत तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याचबरोबर नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. विथ प्रूफ तुम्हाला सगळं दाखवतो. बघा लाडक्या बहिणींनो, एक अशा पद्धतीचा मेसेज आलेला आहे काल आणि हे जे मेसेजेस आहेत कधी वाजता माहिती आहे तुम्हाला? तर हे मेसेजेस आल्या लाडक्या बहिणींनो चार पी एम नंतर आणि वाटप सुरू झालेलं आहे. ऑलमोस्ट सात पी एम पर्यंत हा वाटप सुरू झालेला आहे आणि या तीन तासामध्ये काल एकतीस तारीख होती आणि तेव्हा तुमच्या अकाउंटला पैसे क्रेडिट झाले. कसा मेसेज आला? पंधराशे रुपये आलेले आहेत आणि हा फक्त आणि फक्त नोव्हेंबर महिन्याचा हप्ता असेल तर तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे वितरण झालेले आहेत, जमा झालेले आहेत, नक्की चेक करा. काही बहिणींना मेसेज आले नसतील आणि काहीच नाही. आणि सोबतच ही बघा GK Academy ही माझी अकॅडमी आहे, याचं प्ले स्टोअरला ॲप आहे, तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि तिथे लाडक्या बहिणींनो आपण पॉलिटिकल सायन्स हा विषय सुरू केलेला आहे. तर तुमच्यापैकी कोणी तुमचा मित्र, मैत्रिणी, मुलगा, मुलगी जर असेल तर तुम्ही तिथे डाउनलोड करून तिथे ऍडमिशन घेऊ शकता. त्याच्यानंतर ही खुशखबर आहे, ही खुशखबर महाराष्ट्रातील सर्वच बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून प्रत्येक बहिणीला या नवीन वर्षाचं जे भेट सरकारने दिलं आहे ती योग्य पद्धतीने इम्प्लिमेंट करता येईल. आता थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.